टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर आता टीम इंडियाचं चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याचं ध्येय आहे. मात्र चॅम्पियन ट्रॉफीचं आयोजन पाकिस्तानात करण्यात येणार असल्यानं भारतानं पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिलाय. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
चॅम्पियन्स ट्रॉफी पाकमध्ये नको, भारताची भूमिका. पाकच्या सुरक्षेवर भारताचा अविश्वास. पाकिस्तानात खेळण्यास भारताचा नकार. टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीची तयारी सुरू झाली आहे. त्यातच चॅम्पियन्स ट्रॉफीचा आयोजक पाकिस्तान असल्यानं भारतानं पाकिस्तानात खेळण्यास नकार दिलाय. तर दोन हजार तेवीस मध्ये आशिया कपच्या वेळी ज्या पद्धतीनं श्रीलंकेत सामने खेळवले होते त्याच हायब्रिड पद्धतीनं चॅम्पियन्स ट्रॉफीचे सामनेही श्रीलंका किंवा दुबईत खेळवण्याची मागणी बीसीसीआयनं केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन हजार आठच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानात क्रिकेट खेळण्यास नकार दिला. त्यातच दोन हजार नऊ मध्ये पाकिस्तानमध्ये श्रीलंकेच्या खेळाडूंवर हल्ला झाला होता. त्यानंतर खेळाडूंच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून I C सीनं पाकिस्तानात क्रिकेट सामने बंद ठेवले होते. मात्र आता पुन्हा I C सीनं पाकिस्तानात क्रिकेट सामने आयोजित करण्यास हिरवा कंदील दाखवलाय. तरी पाकच्या सुरक्षेवर भारताचा विश्वास नसल्यानं भारतानं पाकिस्तानात खेळण्यास स्पष्ट नकार दिलाय. त्यामुळे ही स्पर्धाच आता वादात सापडली आहे. एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान पाकिस्तानात ही स्पर्धा भरवली जाणार आहे. भारत आणि पाकिस्तानचा अ गटात समावेश आहे. पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड असा असेल. एक मार्चला भारत पाकिस्तानात लढत होणार आहे. भारताचे सर्व सामने लाहोरमध्ये प्रस्तावित आहेत. सेमीफायनलचं कराची आणि रावळपिंडीत आयोजन करण्यात आलंय. भारत सेमीफायनलला गेल्यास सेमीफायनल लाहोरमध्येच खेळवली जाईल. पाकिस्तानात खेळण्यास भारतानं नकार दिलाय. दहशतवादाचा अड्डा असलेल्या पाकिस्तानात खेळण्यास भारताचा विरोध आहे. त्यामुळे भारताची मागणी I C C मान्य करणार की भारतच चॅम्पियन्स ट्रॉफीवर बहिष्कार टाकणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.